नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीच्या क पुस पाठ्यपुस्तकातील एकोणीसवी कविता गे मायभू याचे गायन करणार आहोत. चला तर कवितेला स्टार्ट करूया. गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे. आई तुझ्या पुढे मी आहे अजून तान्हा, शब्दात सोड माझ्या आता हळूच पान्हा, आता हळूच पान्हा. आई तुझ्या पुढेही माझी व्यथा कशाला, जेव्हा तुझ्यामुळे या जन्मास अर्थ आला. आई तुझ्या पुढेही माझी व्यथा कशाला, जेव्हा तुझ्यामुळे या जन्मास अर्थ आला. मी पाय धूळ घेतो जेव्हा तुझी जराशी, माझी ललाट रेषा बनते प्रयाग काशी, माझी ललाट रेषा बनते प्रयाग काशी. आई तुझी अशी मी गाईन रोज गाणी, माझी तुझ्या दुधाने गेली भिजून वाणी, गेली भिजून वाणी, गेली भिजून वाणी. धन्यवाद मित्रांनो. ही कविता सुरेश भट यांची आहे आणि याचा स्वाध्याय देखील आपल्या चॅनलवर लगेच उप उपलब्ध होईल. धन्यवाद.